अहो, त्याला जा मोठाचे किती
चला आता पकडून गेलो
या गोणी खाली घेतो आता इकडे या गोणी.
कसे खाली आहे का?
हा.
हा तसंच आहे काय तर तोंड दिसतंय.
तोच आहे का?
तोंड तर वाटतंय, थांबा एक मिनिट. हा सेम आहे त्याच्यासारखाच आहे सेम. दोन असतील मग आहे ना. हा छोटा वाटतोय पण जरा.
हा बारीक आहे.
हा तर बघा मित्रांनो, एकाच ठिकाणी दोन साप आता जस्ट पकडून गेलो आणि त्यावेळेस एक तिकडे पकडला.
पिल्लं झाली काय इथं? मित्र आहे त्याचा तो. हो.
आता पुन्हा म्हटले आला पुन्हा त्याच जातीचा दुसरा साप इथे बसलाय. बघा आता आता बघा म्हटलं ना मोठ्या साईजचा आहे, खरंच मोठा आहे मित्रांनो.
नाही, मी त्याच्यासाठीच आणतो तेच आणतो का?
आपण जर रेग्युलर पकडतो ना तर एवढा जाडसर मोठा आपल्या भागामध्ये, माझ्या भागामध्ये मला क्वचित कधीतरी भेटतो.
नाही, हिरोळ आहे. अ, त्याला ते डायरेक्ट हात लावला त्याला.
अंग काय करू आता, रेस्क्यू घेऊ करून आपण त्याला.
नरमादी असणार आहे.
हा. हे लांब आहे.
हा बारका आहे, तो मोठा होता काका.
अहो सेम आहे तो.
सेम जातीचा आहे.
तोच आहे.
विरुळा, पांदिवड, चेकड किलबॅक, बिनविषारी साप सेम जातीचा आहे. एक पकडला, हा एक दुसरा आहे.
होय, नरमादीच असणार आहे.
चला त्याला पण पकडू.
त्याला बारीक आहे. पिल्लू आहे का ते?
नाही नाही पिल्लू नाही, मोठा आहे. चावतोय हळूहळू.
अहो त्याला जा मोठाचे किती.
चावू नको रे बाबा. बघितलं ना कसं चावतोय.
अहो, ते लो. चला आपलं तिकडे. तुम्ही घ्या त्याच्यात टाकून त्याला. खवायचं बंद.
खवायचं पण तसे नाही चावत आता, मी त्याला पकडल्यामुळे बघा का.
ते खाल्ले का काय त्यांनी मध्ये?
नाही नाही खाल्लेलं नाही.
आता हे
नाग नाही ती.
नाग नाही, नाग नाही, विरुळ आहे विरुळ.
नाही, हिरोळ आहे नाग जायचं तुम्ही.
तो जर्किंग धरायचं बघतोय माझं.
इकडे कसं काय आलं एवढं?
चला पॅक करते. तोच आहे, काय माहिती वेगळी देत नाही तुम्हाला. त्याचा स्वभावच चावका आहे, त्याच्यामुळे ते चावतच राहणार कंटिन्यू. असं आहे त्याचं. आता पिशवीला चावतोय.
घेऊ त्याला.
याला ते समजलं ना तिकडं त्याचा विषय.
तू लय गेलो होता म्हणायचं.
नाही नाही, याला हे बघ, हा हा इकडं हल्ला बघ, आला.
हा. काढा ते.
आधीचा इथं पकड त्याच्यात ठेवला, आता त्याच्यावरचा इथं ठेवला. एकच बॅग येत होती ना.
एकत्र नाही टाकतायत का?
टाकू शकतो एकत्र, पण काय झालं, जर हे खोललं असतं ना, इथं बांधलं नसतं ना मी, आतला साप पुन्हा बाहेर आला असता.
आपण आता ती काढू शकता ना तुम्ही.
हा आता काढू शकते.
हा एकत्र.
हा राहू शकतात ते एकत्र, एकाच जातीचे.
तो पहिला निघाला नाही तर पहिला पकडला ना ते पंधरा वीस मिनिटं झाले.
सोडू.
किती नातेवाईक आहे काय माहिती का, का वाडा आहे.
जेवढे दोन तेवढे जवळ येतील.
आणि ते नेमकं ही सेकंड नंबरच घर चॉईस करते.
अहो इथं वरती पायरीवर वरती चढला.
तिकडे तिकडे कुठं सारखं.
झाले आता दोन्ही एकत्र.
तुम्हाला काम.
असं आणि क्रिपर. आणि तिकडं आपण
दोन्ही एकत्र झाले आता, इथेच पकडलं एकाच ठिकाणी. हे बघा, आधीचा थोडासा मोठा होता
यायचं नाही तर वर.
आणि हा वाला जरा.
आता नाही माझ्या पुढे बघत आहेत. आता मलाच भीती, माझ्या पुढे जाऊन बघत आहेत.
लहान मुलांना कशी साप बघायची
आल्यावर काय करणार? सुटतो हो यांना मॅडम, यांना घेऊन जा
येतात ते वरती.
हा बा, याला दाखवा, हा लय फिरतो इथं.
जरा. नाही, याला हे सायकल गाडी पांढरा पांढरा
अरे त्याला
कसं पांढरा आहे.
याला याला दाखवा, याला, हा लय फिरतो इथं.
हो तर ते आमच्या सोसायटीला त्यांना ट्रेनिंग द्या मॅडम यांना.
हा.
अय, कधी जाणार तू ट्रेनिंगला? कधी जातो ट्रेनिंगला? दहावी नंतर. तसं काय.